तर नमस्कार मंडळी, मी सूरज जोशी आपला देवरुखचा युट्यूबर या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, काल तुळशी विवाहाची पद्धत, पारंपरिक पद्धत ही पार पडले आणि आजचा दुसरा दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी वडिलोपार्जित जी परंपरा चालू आहे, जी vaghbaras म्हणून ओळखली जाते, तर ती आज आहे आमच्या इकडे. तर पोरं सगळी गेलेत तांदूळ आणायला. चला तर आपण पण जाऊया, बघूया. एकच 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 एकच.
उचललं. हा हे भात काय मी घेतलंय माझ्या.
तर या घरामध्ये आपल्याला भोपळा भेटलाय बघा. अशा प्रकारे प्रत्येक घराघरामध्ये जाऊन तांदूळ गोळा केले जातात. हे बघा पोरं आहेत आपल्याबरोबर, आता एवढीच राहिलेत. बाकी एक टाइम असा होता की भरपूर पोरं असायची तांदूळ गोळा करायला, आता हे एवढेच आहेत बघा. हे तर आपल्या व्हिडिओमध्ये कायम असतात. श्रेयस एक वाढलाय, बाकी कोण आहे? जयेश, मुन्ना, आर्यन, श्रेयस, अर्णव, हे काय रेग्युलर असतात आपल्या व्हिडिओमध्ये.
अर्णव घे.
श्रेयस कधी कधी येतो.
तो कधी कधी
ब्रिजवरती जेवायला बसतात सर्व लोक आणि ही बारकी बारकी पोरं आता स्टार्ट करतात कामं.
हॅलो, हाय हाय हाय.
पाणी आणायला जात आहेत, पाणी भरतायत. पाठच्या साईडला जेवणाचं काम चालू आहे. जो पहिला ब्लॉग होता जो मासे पकडण्याचा होता आणि त्या ब्लॉकमध्ये जी जागा दाखवली होती त्याच आज ब्रिजवरती आपण vaghbaras करणार आहोत. त्याच ब्रिजवरती माणसं जेवायला बसणार आहेत. तर बघूया व्हिडिओमध्ये पुढे पुढे काय काय होतंय, काय ट्विस्ट येत आहेत, चला बघूया.
भेटत नाही.
ए संदेश, तर मंडळी, या ठिकाणी तुळशीचं विवाह लागतो दिवसा आणि vaghbaras संपन्न झाले की लास्टला जाताना इथे या ठिकाणी तुळशीचा विवाह लागतो. तयारी चालली आहे, पप्पा तयारी करतायत विजय आकाशसोबत. जयेश आला इकडून, जयेश येत आहे.
तर चावी दे.
कोणला मंडळी, जे विविध प्राणी बनवले जातात तर त्याच्यासाठी शेपटीला गवताचं हे शेपटी बनवली जाते. तर ती गवताची शेपटी आम्ही आता इथे गवत काढायला आलो आहे. आर्यन गवत काढतोय आणि ते जाऊन आता त्याची खाली जाऊन शेपटी बनवूया पुन्हा. तर जरा हे जो आडवा झाला, तर हे गवत घेऊन आलोय आता. हे बघा, बघूया ती शेपट्या बनवायला देऊया. अशा शेपट्या बनवल्या जातात. हे रविदा आहे, तो शेपट्या बनवतोय, तो तिकडे सुरेशदा आहे.
वाघाला लावायचे.
असं वाघाला लावले जातात पाठी.
टॉप टॉप वाचलाय.
आणि पाठी हे बांधून ठेवते.
एवढीच्या चपट्या
मग खाज लागल.
हात घेतात जरा.
या टी शर्ट काढून नाही का?
तांबा कुठे गेला? तो काय रविदा?
अरे कोणता बीज झाला त्याच्यात?
ए रविदा, अरे काळा घे, मेला दे या.
दिसत नसेल अंगात. हा.
अरे त्याला लाकडाला काय हाय मेला नाही आणला नाही रे हा
या अर्णब मावशी
थांब, शंकर करतोस ना शंकर.
हे सोन बाजलो.
अरे आयुषला चिजा लावूया.
नको म्हणजे माझ्या आवडीकडे माझ्या आणखी.
ए अरे ए वा ए.
नको रे. मला
अरे तुला रंगवूया.
ए, मला गाव मिठी मला मिठी मिठी.
हे वाघा टिपके असतात ना तिला. ए वाटलं धान्य वाघ श्रेयसला बिबट्या करूया.
होय, आमचा captain Rajendra is my captain bro.
अरे मला कालच काल होता.
थांब रे, पूर्ण लावतोय ना तुला.
अरे थांब रे बाबा, तुला दाखवतो आता. काले वाघ करूया तुला.
दांडगा.
पांढरा दिसतोय तू आणि तुला लाल बिल लावूया वाघ कसा.
काय लिहिलंय? काय काय बनवलंय? तू सांग काय बनवलं.
लांडगा.
तर मंडळी, vaghbaras म्हणजे नेमकं काय? तर अनेक वर्षांपूर्वी आमचे वाडवडील असो किंवा मग वडिलांचे वाडवडील असो, गावामध्ये येणाऱ्या हिंस्र प्राण्यांपासून, खास करून वाघापासून या गावच्या लोकांचे संरक्षण व्हावे, म्हणजेच जे जांगली आहेत, जे गुराखी आहेत, आपल्या गुरांच्या समवेत जंगलांमध्ये एकटेच फिरतात, तर या जंगलांमध्ये त्यांचे संरक्षण व्हावे आणि हे प्राणी सीमेच्या पलीकडेच वास्तव्याला राहावेत, यासाठी या सीमेच्या मालकाला गाऱ्हाणे घातले जाते की बाबा रे, आम्हा जांगल्यांना तुझ्या छत्रछायेत ठेव, या प्राण्यांपासून आमचे संरक्षण कर रे बाबा. आणि या सीमेच्या मालकाला सीमेवर जाऊन नैवेद्य दिला जातो आणि एखाद्या लहान मुलाला वाघ बनवून तो नैवेद्य सीमेच्या पलीकडे द्यावा लागतो. आणि अशा प्रकारे ही पार पडते ती ही पारंपरिक वाघबारशीची प्रथा.
मंडळी, जोपर्यंत आमची पिढी आहे तोपर्यंत तरी ही प्रथा अशीच आम्ही चालू ठेवणार, कारण अशा प्रथा परंपरा जर टिकून राहिल्या तरच त्या गावाला गावपण टिकून राहतं. तर सीमेवर तर नैवेद्य ठेवून आलेला आहे, वाघ पलीकडं पण शेपटून आलेला आहे आणि त्याच्यानंतर आता खाली जेवायला बसले असतील सर्व. बघूया, दाखवतो तुम्हाला.
हे पडेल तिथून हातात घे.
मंडळी, अशा प्रकारे पार पडला आहे आजचा विवाह सोहळा, आजचा पूर्ण vaghbaras. अशा प्रकारे चल भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.